महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गेले तीन चार दिवस आपण कारखाना कसा बंद पडला, त्यामागचं कटकारस्थान आणि इतर याविषयी संपूर्ण माहिती आपण सभासदांपर्यंत आपल्यामार्फत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. पाहिलं की समोरच्या पॅनेलमधून कारखाना सुरू करण्या करण्यासंदर्भात गत वैभव प्राप्त करून देणार म्हणून एक बातमी या ठिकाणी आलेली आहे. आमचे बंधू महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर यांच्या नावानं ही बातमी आहे आणि ते मागील संचालक मंडळामध्ये ज्यावेळेस कारखाना बंद पडला त्या संचालक मंडळामध्ये ते संचालक होते. दत्ता गायकवाडांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र केसरी झाले आणि सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आम्ही केलेल्या मदतीमुळे ते मागील संचालक मंडळात संचालक म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर इतर पॅनेल प्रमुख असतील त्यांच्या बरोबरीने काम करून कारखाना चांगला व्यवस्थितपणे चालवतील अशी आम्हाला अपेक्षा होती, परंतु त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या घरातील व्यक्तींना कॉन्ट्रॅक्ट देणं, मग ते बग्याचं असेल, मळीचं असेल, हे कॉन्ट्रॅक्ट घेण्यातच ते मग्न होते. त्यांनी जी नावं सांगितलीत काल की यांच्या मदतीनं आम्ही कारखाना चालू करू, मुळामध्ये आपल्या पत्रकारांना थोडंसं पाठीमागं घेऊन जातो. एक सहा महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी बाजार समितीची निवडणूक या ठिकाणी झाली. त्यावेळेस आदरणीय प्रतापांना गायकवाड असतील, आदरणीय पीडीसी बँकेचे संचालक विकास नाना दांगट असतील, आदरणीय प्रदीपदादा कंद असतील, आदरणीय माऊली आबा कटके असतील, या सर्वांनी आमदार दौंड तालुक्याचे कार्यक्षम आमदार राहुलदादा कुल यांच्या मदतीनं बाजार समितीमध्ये पॅनेल उभं केलं होतं आणि त्या पॅनेलमध्ये आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत असताना हे राहुल काळभोर हे भाजपचं पॅनेल आहे. मुळात सहकारामध्ये पक्षीय राजकारण नसतं, परंतु पक्षीय राजकारण समोरच्या व्यक्तींनी आणून आमचं पॅनेल म्हणजे भाजप धार्जिनं पॅनेल आहे, भाजपचं पॅनेल आहे असा त्यावेळी आवई उठवली होती आणि त्याच्या विरोधात त्यांनी समोरच्या पॅनेलमध्ये जाऊन निवडणूक लढवली होती आणि त्याचे परिणाम त्यांनी या ठिकाणी भोगलेले आहेत आणि त्याचा निकाल त्यांना मिळालेला आहे. म्हणजे मला एक सांगायचं आहे की आदरणीय राहुलदादा असतील, प्रदीपदादा असतील, यांच्या माध्यमातून प्रकाशदादा असतील, प्रतापांना असेल, मार्केट कमिटीची निवडणूक झाल्यानंतर कारखाना सुरू करण्यासंदर्भात आणि कशा पद्धतीने चालू करता येईल या संदर्भात राहुलदादांशी आमची वेळोवेळी या संदर्भात बैठक झाली दादा, आणि आपण प्रदीपदादांच्या मार्फत त्यांना संपर्क करत होतो.
आणि या संदर्भात चर्चा करत होतो. मुळात त्यांनी जी इथं कामी आणि हे सांगितलेलं आहे, आपल्या पत्रकार बंधूंना माहिती की जे वीस कारखान्यांची यादी त्यांनी सांगितली की आठशे काहीतरी कोटी रुपये सगळे मिळाले, त्या वीस कारखान्यांच्या यादीमध्ये आपल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याचं मुळात नाव नाही. म्हणजे पहिलं गोष्ट की याचा काहीतरी प्रस्ताव तिथं गेला पाहिजे होता आणि ह्यासाठी तेरा वर्षात सर्व सन्माननीय व्यक्तींनी कुठलाही पाठपुरावा केला नाही. त्यांनी हर्षवर्धन पाटील असतील, आज आपले पॅनेलचे प्रमुख आहेत प्रतापांना गायकवाड, आज हर्षवर्धन भाऊ राज्य देशाच्या साखरचे संघाचे अध्यक्ष झाले, त्यांच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. हा, आणि त्यांच्या माध्यमातून आपण मदत आणणारच आहे. या सर्वांची मदत घेताना आम्हाला आग्रह हक्क राहणारच आहे, कारण या मंडळींच्या जवळ जाताना आणि यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे. म्हणजे बाजार समितीत ॲडव्होकेट राहुलदादा कुलांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यांच्या पॅनेल विरोधात हा समोरचा पॅनेल होता, त्यामुळं यांची शंभर टक्के मदत आम्हाला लाभणार आहे. दुसरा विषय, आमचे बंधू कारखान्यात पाच वर्ष डायरेक्टर म्हणून पत्रकार बंधूंना काम केलं. सभासदांना मला याच्यात सांगायचंय की पाच वर्ष कारखान्यावर काम करत असताना जर थोडंसं कारखान्यावर लक्ष दिलं असतं, त्यावेळेस जर आपले कॉन्ट्रॅक्ट घेणे किंवा इतर कामात लक्ष नसतं दिलं तर आपल्याला हे गोष्ट समजली असती की दोन हजार त्यांनी आमच्या बंधूंनी सांगितलं की आम्ही कारखाना चालू करू. पत्रकार बंधूंनो, मुळात अख्ख्या भारतामध्ये दोन हजार, चार हजार, सात हजार असा कारखाना कुठलाही गळीत हंगाम होत नाही. कारखाना उभा राहताना मुळात बाराशे पन्नास मेट्रिक टन, अडीच हजार मेट्रिक टन, सदोतीसशे पन्नास मेट्रिक टन, पाच हजार, साडेसात हजार, दहा हजार आणि साडेबारा हजार या प्रमाणात होतो. म्हणजे पाच वर्ष संचालक म्हणून काम केलेल्या माणसाने आपला कारखाना उभा करताना आपण किती मेट्रिक टनाचा केला पाहिजे याची सुद्धा त्यांना जर माहिती नसेल तर मला त्यांना मत देणाऱ्या आणि ती एकवीस शून्य म्हणणाऱ्या, स्वतःची पाठ थोपटून घेणाऱ्यांची कीव वाटते. कारखान्यामध्ये पाच वर्ष आपण काम करताना काहीतरी अभ्यास केला असता, मीटिंगमध्ये गेलो असतो, त्या मीटिंगचा प्रोसिडिंगचा कारखान्याचा कसा गळीत हंगाम होतो, कसं क्रेशर होतं याची जर माहिती घेतली असती तर आमच्या बंधूंनी असं ह्या वालगाना केल्या नसत्या. हे मला आपल्या सर्वांच्या निदर्शनात या ठिकाणी आणून द्यायचंय. आणि ही हर्षवर्धन भाऊंची जी बातमी आहे, या बातमीचं इव्हेंट करून मग ते आपल्या पॅनेलसाठी कसं वापरता येईल हे अत्यंत चुकीचं आहे. या बातमीचा आणि तुम्ही काय केलंय याचा काही संबंध नाही. ती बातमी आल्यानंतर ती बातमी येण्याच्या अगोदर आपण काय पाठपुरावा केला तेरा वर्षामध्ये कारखाना बंद पडल्यानंतर आपण मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेतलीत, मोठमोठ्या संस्थांची कॉन्ट्रॅक्ट घेतली, त्या संदर्भात आदरणीय राहुलदादांची आपण काय मदत घेतली. पण राजकारणामध्ये काम करत असताना आपल्या कारखान्यासाठी आदरणीय राहुलदादांशी आपण एकही चर्चा आजपर्यंत कारखान्याच्या साखर हा सुद्धा उल्लेख आपण बारा तेरा वर्षाच्या कालावधीमध्ये केला नाही. हे राहुलदादांशी बोलताना आम्हाला वेळोवेळी जाणवत होतं. त्यामुळं एकवीस शून्य म्हणण्याचा आपल्याला नैतिक अधिकार नाहीये आणि कारखान्याविषयी आपल्याला कसलाही अभ्यास नाही हे आपल्या वक्तव्यातनं दिसून येतंय. कारखाना एकच गोष्ट सांगतो की आम्ही बाजार समितीची मदत घेऊन चालू करण्यासंदर्भात आदरणीय प्रकाशदादांनी, राहुलदादा आणि प्रदीपदादांना वेळोवेळी त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. आणि खरं तर तसं पाहिलं तर कारखाना बंद पडल्यानंतर गेल्या तेरा वर्षाच्या काळामध्ये मोरेश्वर काळे असतील, पांडुरंगप्पा काळे असतील आणि तात्यासाहेब काळे असतील, इतर जे काही मान्यवर तालुक्यातली मोजकी मंडळींनी त्यासाठी खूप वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी कसा प्रयत्न केला, काय पाठपुरावा केला, तर कारखान्यासंदर्भात आपण समोरचे फक्त बोलतायत की आम्ही आता असं करू, आम्हालाही सांगतात की तुम्ही तुम्ही काय केलं, ह्यांनी काय केलं, पण आपले उमेदवार आहेत सक्षमपणे त्या ठिकाणी त्या कारखान्यासंदर्भात गेले तेरा वर्षे न्यायालयीन लढाई असेल, इतर काही जमिनीचा लिलाव होणारी प्रक्रिया थांबवून त्या ठिकाणी ताबा घेऊन न देणं असेल, अशा बरेच कार्य मोरेश्वर काळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी केलेले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.